नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण संजीवन विद्यालयामध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी खास करून मुलांच्या मनामध्ये किंवा आरोग्याविषयी जनजागृती व्हावी म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून आणि science सेंटर त्याचबरोबर शिवरत्न संस्था अकलूज यांच्या संयुक्त विद्यमानं धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विज्ञान bus, विज्ञान प्रदर्शन bus आज या प्रशालेमध्ये आली आणि जवळपास या प्रशालेतील 450 ते 500 मुलं त्यांच्यामध्ये आरोग्याच्या बाबतीत जनजागृती व्हावी म्हणून ही bus या ठिकाणी आली आणि मुलं व्हिजिट देत आहेत. आणि या बसमध्ये नेमकं काय वैशिष्ट्य आहे, कशा पद्धतीनं आरोग्याच्या संदर्भात जनजागृती केली जाते ते आपण विज्ञान समन्वयक देवानंद भुसणे यांच्याकडनं आपण अधिक जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं Live Maharashtra Zone न्यूजमध्ये.
नमस्कार सर.
काय सांगाल तुम्ही, नेमकं कशा पद्धतीनं या बसमध्ये आरोग्याच्या बाबतीत जनजागृती विद्यार्थ्यांमध्ये केली जाते?
तर हे bus यासाठी आहे, आरोग्य आणि स्वच्छताविषयी बेसिक आपल्या दैनंदिन जीवनात जीवनोपयोगी अशी बेसिक माहिती आहे. त्यामध्ये आपण हात कसं धुतलं पाहिजे, कॉमनली 20 सेकंद आपण हात धुतलं पाहिजे, याची बेसिक माहिती या bus माध्यमातून सांगण्यात आली आहे. दरवाजा शौचालयाचं बंद तर रोगराई बंद, हे पण माहिती सांगितलेलं आहे. संतुलित आहार, कुठले पोषण तत्वे आपण घेतले पाहिजे, फास्ट फूडपासून लांब राहिलं पाहिजे, याची पण माहिती या बसच्या माध्यमातून सांगितलेली आहे. शिवाय कुठला आहार आणि कुठल्या प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे व विद्यार्थ्यांनी झोप किती वेळेनुसार घेतलं पाहिजे आणि व्यायामाचं महत्त्व पण या बसच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. अशी ही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी ठरणारी वरदायिनी जरी म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. धन्यवाद.
आता एकूण या बसमध्ये आता खास करून अशा पद्धतीनं ही bus बनवलेली आहे. एकूण नेमकी माहिती आता आपण जे कॉलम्स तुम्ही तयार केलेले आहेत, असे किती पद्धतीचे कॉलम्स त्याच्यामध्ये आहेत?
असे टोटल 20 पद्धतीचे इन्स्ट्रुमेंट आहेत. यामध्ये हेडलाईन आहेत, थोडक्यात आरोग्य, झोप व विश्रांती, संतुलित आहार, घराची स्वच्छता, शाळेची स्वच्छता, हात कसे धुतले पाहिजे, असे एकूण 20 इन्स्ट्रुमेंट आहेत. आणीबाणी उद्रेक या माध्यमातून आपल्याला दैनंदिन जीवनात उपयोगी होईल असं बेसिक मेसेज या बसच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक शाळेवरती जाऊन देण्याचा प्रयत्न करत आहोत. आत्तापर्यंत जवळपास 20 ते 25 हजार विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचलो आहेत. अजूनही साधारण 20 ते 25 हजार विद्यार्थ्यांपर्यंत ही bus जाईल आणि ही माहिती देईल.
नाही, आता किती तालुके तुम्ही जिल्ह्यातील किती तालुके कव्हर केले?
आता टोटल सोलापूर जिल्हा हे माझ्याकडं आहे, त्यातून सध्या तरी 4 तालुके आमच्यासाठी शेड्यूल बनवून दिलेलं आहेत माननीय श्री धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली. तर त्यामध्ये प्रथम आम्ही केलं ते malshiras, त्यानंतर करमाळा, आत्ता जी आहे ती madha आणि सांगोल्यामध्ये पण ही bus फिरणार आहे.
तर साधारणपणे आत्तापर्यंत 4 तालुक्यांमधून आत्ता ही bus फिरलेली आहे. विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करते आरोग्याच्या बाबतीत. आणि आपल्यासोबत आता केंद्रप्रमुख असणार आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांच्या काय आता या बसच्या बाबतीत काय कितपत विद्यार्थ्यांना फायदा होईल हे जाणून घेणार आहोत. सर, सांगा काय आता नेमकं ही bus आलेली आहे, विद्यार्थ्यांना त्या या बसच्या माध्यमातून या व्हिडिओ किंवा इतर आरोग्याच्या बाबतीत कशी माहिती होईल?
ही जी विज्ञान प्रदर्शनाची bus आली आहे, फिरती bus, या माध्यमातून विद्यार्थ्यांना आहार व स्वच्छता याविषयीची जाणीव जागृती होते आणि त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना इथं डिस्प्ले आहे, संपूर्ण माहिती आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक चांगल्या आरोग्यदायी सवयी लागतील, स्वच्छतेच्या सवयी लागतील, वैयक्तिक स्वच्छता कशी राखावी, त्याचबरोबर सामाजिक स्वास्थ्य राखण्यासाठी आपण काय करायला पाहिजे याची एक जाणीव जागृती या ठिकाणी होते. आहार करत असता आहार असेल किंवा झोपेच्या संबंधी माहिती असेल, या अनुषंगाने विद्यार्थ्याला स्वतःचा वाढ आणि विकास या अनुषंगाने मला काय माझी शारीरिक वाढ होत असताना मला कोणत्या प्रकारचा आहार घेणं गरजेचं आहे, माझा विकास कोणत्या पद्धतीनं व्हायला पाहिजे याविषयीची जाणीव जागृती करून देणारी ही जी bus आहे ती नेहरू युवा केंद्राने या ठिकाणी आणलेली आहे. तर या प्रदर्शनाचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे आणि निश्चितच एक मला विश्वास आहे की सर्व विद्यार्थ्यांमध्ये या ठिकाणी वैयक्तिक स्वच्छतेच्या अनुषंगाने आणि आहाराच्या अनुषंगाने एक जाणीव निर्मिती होईल आणि ते त्या गोष्टी अंगीकारतील.
Live Maharashtra zone न्यूजसाठी रमेश शिरसट, मोडनिंब.